माझ्या मालकांनी खूपच सुंदर दिसणारी, फॅशनेबल कपडे घालणारी स्वयंपाकीण घरी स्वयंपाक करायला ठेवली होती. ती दररोज खूपच छोटे कपडे घालून किचन रूममध्ये काम करण्यासाठी येत होती. माझे मालक जेवण करताना तिची खूप स्तुती करायचे. पण हळूहळू मालकांच्या घरातील सर्वजण आजारी पडू लागले होते. डॉक्टरांनी सर्वांची तपासणी केल्यानंतर देखील काही समजले नाही. मी माझ्या मालकांची इमानदार मोलकरीण होते. मला स्वयंपाकीण बाईवरच शंका आली, म्हणून मी एके दिवशी स्वयंपाकघरातच लपून बसले आणि पाहिले तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ओली चिंब स्वयंपाकीण बाई तर किचन ओट्यावरच. मी जिथे काम करते ते माझे मालक खूप श्रीमंत आहेत. मी लहान होते तेव्हा माझी आईसुद्धा इथेच काम करायची, पण आजारामुळे ती काही महिन्यापूर्वी मरण पावली. आता मी माझ्या आईच्या जागेवर मोलकरीण म्हणून त्याच घरात काम करत आहे. माझं नाव वर्षा. आता माझ्या घरात फक्त माझा एक लहान भाऊ आणि माझे वडील आहेत. माझ्या वडिलांना चालता येत नाही, म्हणून ते कायमचे घरातच असतात आणि जे मिळेल ते बैठे काम घरातच करतात. मी 18 वर्षाची तरुणी होते. जेव्हा कधी मी कामाला येईल तेव्हा मालकाचा मुलगा सारखं एकटक माझ्याकडेच पाहत असायचा. मालकाचा मुलगा पियुष, तो देखील जवळपास माझ्याच वयाचा होता. मी कशीबशी ओढणी आवरून स्वतःला सावरून घेत होते, पण त्यामुळे मला खूप त्रास व्हायचा. पण मी ही गोष्ट कधीच माझ्या मालकाला सांगितली नाही. घरातील कामे करताना पियुष नेहमी माझ्यासमोरच बसायचा. मला तर त्याच्यासमोर काम करायची देखील खूप लाज वाटायची, कारण काम करताना खाली वाकायची वेळ येत होती. मी तर दिवसभर माझ्या छातीवर ओढणी घेऊन परेशान होत होते. मलाच कळत नव्हतं की माझ्यात एवढं काय आहे की तो मला सारखं पाहतो. माझे मालक आणि मालकीण दोघेही कॉलेजवर प्राध्यापक म्हणून नोकरी करतात, म्हणून स्वयंपाक करण्यासाठी सुद्धा त्यांनी एक मोलकरीण ठेवलेली आहे. आज मालक व मालकीनबाई खूप थकून आलेले होते. कॉलेजमध्ये फंक्शन असल्यामुळे त्यांना खूप काम करावे लागले होते. पण नेमकं त्याच दिवशी किचनमध्ये कसलेच जेवण तयार केलेले नव्हते, कारण सखूबाई आज कामावरच आली नव्हती. मी तयार केलेले जेवण माझ्या मालकाला आवडले नसते, म्हणून मी त्याआधीच जेवणाचे काही पदार्थ हॉटेलमधून आणले होते. मग मी मालकीनबाई आणि माझ्या मालकाला म्हणाले की सखूबाई आज कामावर आली नाही. माझे मालक खूप रागीट स्वभावाचे होते. कामावर न येण्यासाठी काहीच कारण न सांगितल्यामुळे त्यांना खूप राग आला आणि त्यांनी सखूबाईला कामावरून काढून टाकले आणि दुसरी मोलकरीण ठेवण्याचं मला सांगितलं. नवीन स्वयंपाकीण बाई पाहणं खूप अवघड होतं, कारण जेवणाचे सर्व पदार्थ चांगल्या पद्धतीने बनवायला आले पाहिजेत.
मग दुसऱ्या दिवशी मालकाचा मुलगा पियुष घरी आला आणि त्याने बरोबर एक मोलकरीण आणली, जी खूप चांगला स्वयंपाक करते असे पियुषने मालकाला सांगितले. ती मोलकरीण तर खूपच फॅशनेबल कपडे घातलेली होती. अंगात टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट असा तिचा पोशाख होता. मला तर विश्वासच वाटत नव्हता की ही स्वयंपाकीण बाई इथे काही काम करू शकेल. पण रात्री तिने केलेला स्वयंपाक खाऊन मालक आणि मालकीन खूप खुश झाले. पियुषला देखील तिचा स्वयंपाक आवडला. मग मालकांनी त्या नवीन स्वयंपाकीन बाईचे नाव विचारले तर ती म्हणाली की माझं नाव राणी आहे. त्यावर मालक तिला म्हणाले की शाब्बास, जसं नाव तसं काम करतेस तू, खूप चांगला स्वयंपाक बनवतेस. मालक असं म्हटल्यानंतर पियुष म्हणाला की पप्पा, ही स्वयंपाकीन बाई मीच आणली आहे. मग मालक म्हणाले की पियुष, तू तर खूप हुशार मुलगा आहेस. असं बोलताच पियुषने छाती फुगवली आणि माझ्यासमोर ऐटीत चालू लागला. पण मला पियुषविषयी काहीच वाटत नव्हतं. मला तो फक्त एक कार्टून असल्यासारखा वाटायचा. पियुष फक्त श्रीमंत बापाचं एक बिघडलेलं कार्ट होतं. मी माझ्या मालकाच्या घरी कधीच जेवण करीत नव्हते. मी माझा डब्बा घरूनच घेऊन यायचे. मला माझं साधं जेवणच आवडत होतं, भाजी आणि भाकरी. आता राणी रोज स्वयंपाक करण्यासाठी येऊ लागली होती. पियुष तर तिचीच वाट पाहत असायचा. एके दिवशी दुपारच्या वेळी माझ्या मालकाचे आई वडील माझ्याजवळ आले तेव्हा मी घरातील फरशी पुसत होते. मालकाच्या आई वडिलांनी मला जवळ बोलावून घेतले. मालकाची आई म्हणाली की वर्षा, इकडे ये, माझ्याजवळ येऊन बस. मी त्यांच्याजवळ जाऊन बसले तेव्हा तिने माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि सांगू लागली, आम्हाला या नवीन स्वयंपाकीन बाईचं जेवण बिलकुल आवडत नाही. त्याची चव वेगळीच लागत आहे. तुझे मालक तर आमचं काहीच ऐकत नाहीत. तूच त्यांना समजावून सांग आणि सखूबाईलाच परत बोलवायचं सांग. पण मालकाचा स्वभाव खूप रागीट होता, म्हणून मी ही रिस्क घेऊ शकत नव्हते. कारण मला माझ्या वडिलांच्या औषध उपचारासाठी आणि माझ्या लहान भावासाठी इथे काम करावं लागणार होतं. मी मालकाच्या आईंना म्हणाले की आजीबाई, मी माझ्या मालकाला असं काही सांगू शकत नाही. मला माफ करा. माझे मालक खूप रागीट आहेत. ते मला देखील कामावरून काढून टाकतील. मला मालकाच्या आई वडिलांकडे पाहून खूप दया येत होती, पण मी त्यांची मदत करू शकत नव्हते. असेच 10-15 दिवस निघून गेले. अचानकच पायऱ्या चढताना मालकाचे वडील चक्कर येऊन पडले. मग मी खूप घाबरले. पियुषने लगेच त्याच्या पप्पाला फोन लावला आणि आजोबा पायऱ्यावरून पडले म्हणून सांगितले. आजोबांच्या कमरेला चांगलाच मार लागला होता. थोड्या वेळाने मालक आले आणि त्यांनी आजोबांना दवाखान्यात नेले. पण चक्कर कशामुळे आली होती याचा काहीच मेळ लागला नाही. पियुषला तर याचे काहीच गांभीर्य नव्हते. तो आता मला सोडून सारखं राणीकडेच पाहत होता. राणी वेगवेगळ्या पद्धतीत ड्रेस घालून यायची. ती तर हळूहळू खूपच लहान कपडे घालू लागली होती. मला तर वाटत होतं की राणीसुद्धा त्या पियुषला वेड्यात काढत आहे.
मी कित्येक वेळेस पाहिले होते की पियुष राणीला घरातील पैसे चोरून देत होता, पण मी ही गोष्ट देखील कधी मालकाला सांगितली नाही. माझे मालक खूप श्रीमंत होते, त्यामुळे त्यांना पैशाचे काहीच वाटत नव्हते. मी कपडे धुताना मला कसला तरी विचित्रच वास येत होता, पण मला समजत नव्हतं की हा वास कशाचा आहे. तेवढ्यात मला समोरून राणी किचनकडे एक भरलेली बाटली घेऊन जाताना दिसली. मग मी कपडे बाजूला ठेवून किचनमध्ये जाऊन पाहिले, तेव्हा तिथे तर काहीच जेवणाचे पदार्थ तयार होत नव्हते. मग नेमकं हा वास कशाचा आहे याचा मला काही पत्ताच लागला नाही. हळूहळू तो सुगंध निघून गेला. मग दुसऱ्या दिवशी सुद्धा मला राणीच्या हातात एक बाटली दिसली. ती देखील भरलेली होती आणि राणी ती बाटली घेऊन किचनमध्ये गेली. तेव्हा सुद्धा मला काल ज्याप्रमाणे वास आला होता तसाच वास येऊ लागला. आता मला वाटत होतं की राणीच्या हातामध्ये जी बाटली आहे हा वास त्यातून तर येत नसेल, म्हणून मी हळूच किचनमध्ये गेले आणि किचनमध्ये इकडे तिकडे पाहू लागले. तिथे एक मोकळी बाटली पडलेली होती. मी त्या बाटलीचा वास घेऊन पाहिला तर खूपच विचित्र वास आला. मला बाहेर आल्यानंतर मळमळल्यासारखे झाले. मग मी राणीला विचारले की हे बाटलीमध्ये काय आहे? तेव्हा ती म्हणाली की मी माझ्या घरून मला पिण्यासाठी पाणी आणले आहे. त्यावर मी राणीला म्हणाले की त्या बाटलीचा तर खूपच विचित्र वास येत आहे. त्यावर राणी माझ्यावर चिडली आणि म्हणाली की वर्षा, तुला काय करायचं आहे? तू माझ्या बाटलीचा वास घेऊन पाहतेस, तुला लाज वाटत नाही का? मी आणि माझं काम हे वेगळं आहे, तू तुझं काम कर. असं बोलून राणी माझ्यावर रागावून तिथून निघून गेली. राणीच्या मनात नेमकं काय चालू आहे हेच मला कळत नव्हतं. त्यानंतर पूर्वीसारखी कधीच मला राणीच्या हातात भरलेली बाटली दिसली नाही. बहुतेक मला समजलं होतं म्हणून राणी आता ती खराब वासाची बाटली बरोबर आणत नव्हती. पण मला त्या बाटलीमध्ये काय आहे ते माहीत करायचं होतं. राणी तर आता बाटली आणत नव्हती, त्यामुळे मी तो बाटलीचा विचार मनातून कायमचाच काढून टाकला. राणी तर स्वयंपाक खूपच चांगला बनवत होती. ती स्वयंपाक करताना फोडणीचा वास खूपच स्वादिष्ट येत होता. त्यामुळे मालक व मालकीनबाई राणीवर नेहमी खुश असायचे. पण राणीचा स्वभाव मला जरा विचित्रच वाटत होता. मात्र राणी आल्यापासून मला पियुषचा त्रास देणं बंद झालं होतं. आता पियुष मला सोडून राणीला पाहत बसायचा आणि राणीला देखील पियुषने पाहिलेलं आवडत होतं. ते तर एकमेकात चांगलेच गुंतले होते. मला याचं खूप बरं वाटायचं. मालकांच्या आईवडिलांची तब्येत अचानकच बिघडत चालली होती. आजोबांना सारखंच उलट्या होऊ लागल्या होत्या आणि आजी दिवसातून तीनदा चक्कर येऊन पडायची. त्यांना सांभाळता सांभाळता मी तर दिवसभर थकून जात होते. मग माझ्या मालकांनी त्यांच्या आईवडिलांना दवाखान्यात ॲडमिट केले. त्यानंतरही आजाराचे नेमके कारण काय आहे ते समजलेच नाही.
त्याच दिवशी मालकीनबाई ड्युटीवरून दुपारीच घरी आली आणि अचानक उलट्या करू लागली. त्यांची देखील तब्येत खूपच खराब झाली होती. त्यांनी काही गोळ्या औषधी घेतली तेव्हा त्यांना बरं वाटू लागलं. घरात सर्वांनाच काही ना काही आजार झाला होता. पियुषचे सुद्धा डोळे आपोआपच लाल होत चालले होते. मालक घरी आल्यानंतर त्यांनी मालकीनबाईच्या रक्ताची टेस्ट केली तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्यांना शरीरात युरियाचे प्रमाण जास्त झाले आहे. डॉक्टर म्हणाले की तुम्ही मालकीनबाईंना हिरव्या भाज्या आणि भरपूर पाणी द्या, त्या काही दिवसांनी बऱ्या होतील. आजी आणि आजोबांनाही असेच सांगितले गेले. त्यांना देखील रक्तात युरियाचे प्रमाण वाढले होते. घरातील सर्वांच्या आजाराला कंटाळून मालक आणि मालकीनबाईंनी एक महिन्याची सुट्टी घेतली आणि ते घरातच आराम करू लागले. पण तरी देखील त्यांची तब्येत खराबच होत चालली होती. मालकाचे वडील तर बाथरूममध्ये सुद्धा जाऊ शकत नव्हते. ते एवढे थकून गेले होते. मला कळत नव्हतं की घरात नेमकं सर्वांनाच असे आजार कसे काय झाले. मी शांत चित्ताने विचार करू लागले. अचानक माझ्या मनात एक विचार आला की मी तर येथे जेवत नाही, म्हणजे ही स्वयंपाकीन तर जेवणात काही टाकत नसेल ना, त्यामुळेच तर सर्वांना आजार होत असेल, असे काही ना काही विचार माझ्या मनात येऊ लागले. मी मनाशी पक्का निर्धार केला की आता मी स्वयंपाक करणाऱ्या त्या राणीवर चांगलीच नजर ठेवेल. त्या दिवसापासून मी राणीच्या येण्या जाण्यावर खूप बारकाईने लक्ष देत होते. पण पहिल्यासारखं मला राणीच्या हातात काही दिसत नव्हते. मला कळत नव्हतं की राणी नेमकं स्वयंपाकघरात गेल्यावर काय टाकत असावी. माझी फक्त तिच्यावर शंकाच होती. मला फक्त माझ्या शंकेचे निरसन करायचे होते. मला 100% माहीत नव्हतं की स्वयंपाकामध्ये राणीच काहीतरी टाकत आहे. त्यामुळेच तर मला राणीवर नजर ठेवायची होती. असेच 7-8 दिवस निघून गेले. घरातील सर्वांची तब्येत हळूहळू जास्तच खराब होत चालली होती. माझ्यावर कामाचा ताण वाढत चालला होता. तरी देखील मी त्या राणीवर लक्ष ठेवून होते, पण मला तसे काही दिसले नाही. एके दिवशी पहाटेच मी किचनमध्ये जाऊन लपले. फ्रीजच्या बाजूला एक छोटासा कोनाडा होता. त्या जागेवर मी लपून बसले होते. पण अचानक मला झोप लागली आणि मी तिथेच झोपले. जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा दिवसाचे 10:30 वाजले होते आणि राणी किचनमध्ये येऊन स्वयंपाक करत होती. मी सर्व काही लपूनच पाहत होते. राणीचा स्वयंपाक चालू होता. अचानक स्वयंपाक करताना मला पाण्याची धार पडल्यासारखा आवाज येऊ लागला, जसे काही उंचावरून ताटामध्ये पाण्याची धार पडत आहे. राणी माझ्याकडे पाठ करून उभा होती, म्हणून मला ती पुढे काय करत आहे ते दिसत नव्हतं. फक्त मला पाण्याची धार पडलेला आवाज येत होता. मी तिथूनच खूप डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला, पण मला काही दिसत नव्हते. मग राणी स्वयंपाक करून घराच्या बाहेर निघून गेली. मीही कंटाळून स्वयंपाकघरातून बाहेर आले व घरात सर्वांना मीच जेवण वाढले. पहाटेपासून दुपारपर्यंत मी एकाच जागेवर किचनमध्ये लपून बसल्यामुळे माझे पाय आणि मांड्या खूपच दुखू लागल्या होत्या.
त्यामुळे माझ्यावर आज तर खूपच कामाचा ताण पडला होता. मला देखील थोडी ताप आल्यासारखे झाले होते. पण मी माझ्या मालकाबरोबर नेमकं काय होत आहे हे शोधून काढणारच होते. मला राणीला स्वयंपाक करताना स्पष्ट पाहायचं होतं. मला राणीवर शंका आलेली होती. या शंकेचं जोपर्यंत निरसन होत नाही तोपर्यंत मी राणीचा पिछा सोडणारच नव्हते. त्या दिवशी रात्रभर मला झोप आली नाही. मी हाच विचार करत होते की स्वयंपाकघरामध्ये मी कोठे लपून बसावा जेणेकरून मला राणी स्वयंपाक करताना स्पष्ट दिसेल. ती स्वयंपाकामध्ये काय काय टाकत आहे हे देखील मला स्पष्ट दिसले पाहिजे. अशी जागा मी माझ्या मनातच शोधत होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील सकाळी पहाटेच मी किचनमध्ये जाऊन लपायची जागा शोधू लागले. किचनमध्ये मला एक धान्य ठेवण्याची कुट्टी दिसली. मी ती कुट्टी उघडून पाहिली तेव्हा ती अर्धीच भरलेली होती. आता मला लपण्यासाठी चांगली जागा सापडली होती. मी हळूच त्या कुटीमध्ये शिरले आणि वरून अलगद टोपण झाकून घेतले. मी माझ्या मालकाशी खूप इमानदार होते, कारण माझी आई देखील आयुष्यभर येथेच काम करत होती. माझ्या मालकांच्या आई वडिलांमुळेच तर आमचा परिवार आत्तापर्यंत पोटाला पोटभर भाकर खात होता. म्हणून मी त्यांचे उपकार विसरू शकत नव्हते. मग थोड्या वेळाने राणी किचनमध्ये आली. राणीने आज तर खूपच अपूर्ण पोशाख घातला होता. तिचं अर्ध शरीर तर उघडं दिसत होतं. राणीची राहणीमान तर एखाद्या मॉडेलसारखी होती. ती रोज विचित्र कपडे घालून यायची. आज तर तिने कमालच केली होती. आज राणीच्या अंगावर मोजून मापून ईदभरच कपडे होते. आता मी हळूच कुटीचे झाकण उघडले आणि त्या थोड्याशा उघडलेल्या छिद्रातून राणीवर नजर ठेवू लागले. राणीने छानपैकी मस्त बटाट्याची भाजी केली. त्यानंतर राणीने पोळ्या करण्यासाठी गव्हाचे पीठ घेतले आणि हळूच राणीने तिचा खालचा पोशाख काढला तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ते तर खूपच विचित्र होते. मला पाहूसुद्धा वाटत नव्हते. राणी एवढी गलिच्छ असेल मला कधीच वाटत नव्हतं. राणीने चक्क गव्हाच्या पिठामध्ये स्वतःची लघुशंका केली. ती असे किचन ओट्यावर एक पाय टेकवून करत होती. माझ्या मालकांनी मला त्यांचा जुना मोबाईल वापरायला दिला होता. मी हळूच त्या मोबाईलचा कॅमेरा चालू करून राणीचं असलं घाणेरडं कृत्य मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून घेऊ लागले. त्यानंतर राणीने हळूच तिचा पोशाख काढलेला वर करून घातला आणि ते गव्हाचे पीठ मळू लागली आणि त्याच्याच तिने छानपैकी पोळ्या केल्या. मला तर उलट्याच येत होत्या. मी असे विचित्र दृश्य आजपर्यंत कधीच पाहिले नव्हते. राणी असे का करत आहे हे देखील मला कळत नव्हते. राणी स्वतःच्या लघवीमध्ये कणिक मळून या घरातील लोकांना जेवण खाऊ घालते. ती असे का करत आहे हे मला समजलेच नाही. आता मला चांगले कळाले होते की राणीच्या अशा कृत्यामुळेच घरातील सर्व लोक आजारी पडत आहेत. मला त्या स्वयंपाकीन बाई राणीचा खूपच राग आला होता. मला असं वाटत होतं की या कुटीतून निघून तिचा गळाच पकडावा. मग सर्व स्वयंपाक झाल्यानंतर राणी किचनच्या बाहेर गेली आणि मी सुद्धा त्या कुटीच्या बाहेर हळूच निघाले.
मी तर घामाने संपूर्ण ओलीचिंब झाले होते. मग मी थेट मालक आणि मालकीनबाईच्या रूममध्ये गेले व मालकाला राणीचा तो व्हिडिओ दाखवला. राणीचा विचित्र व्हिडिओ पाहून मालकाचे डोळे रागाने लाल झाले होते. मालकांनी लगेच पोलिसांना फोन केला आणि बोलावून घेतले व पोलिसांना देखील हा व्हिडिओ दाखवला. राणी घरातच भांडे आवरत होती. मग तिला मालकीनबाईंनी बाहेर हॉलमध्ये बोलावून घेतले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. समोर अचानकच वर्दीवरील पोलीस पाहून तेव्हा राणी म्हणू लागली की मी काही केले नाही, मला का पोलिसांच्या ताब्यात दिले आहे, कशामुळे मला पोलिसांनी पकडले आहे? कारण राणीला काहीच माहीत नव्हतं. तिला माहीत नव्हतं की मी तिला जेवणात लघुशंका मिसळताना पाहिलं आहे. मग राणीच्या जवळ मालक आले आणि मालकांनी राणीच्या 2-3 कानाखाली मारल्या आणि मोबाईलमधला तो घाणेरडा व्हिडिओ दाखवला. तेव्हा राणीने मान खाली घातली, कारण राणीला आता समजलं होतं की आपलं पितळ सर्वांसमोर उघडं झालं आहे. मग मालक म्हणाले की या बाईला घेऊन जा आणि चांगलं पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवा. मालक असे बोलताच राणी रडू लागली आणि तिने हात जोडले आणि म्हणाली की मालक, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली आहे. माझी चूक क्षमा करण्यासारखी नाही, पण तरी देखील तुम्ही मला माफ करा. त्यावर मालकीनबाई म्हणाली की तू एवढे घाणेरडे काम केले आहेस, तू आम्हाला स्वतःची लघुशंका कणकेत मिसळून खाऊ घातलीस, लाज वाटत नाही तुला? दिसायला तर एवढी सुशिक्षित मुलगी दिसते आहेस, म्हणून तर आम्ही तुला येथे कामावर ठेवले होते. जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा पियुष देखील खाली मान घालून उभा राहिलेला होता. राणी आता खूप मोठमोठ्याने रडू लागली आणि बोलू लागली की मी खूप शिकले आहे, खूप पैसा खर्च करून मी इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि नोकरीसाठी इकडे तिकडे भटकू लागले, पण मला कोठेही नोकरी लागली नाही. लहानपणापासून मला खूप खर्च करण्याची सवय होती. लहानपणी तर माझा सर्व खर्च माझ्या आईवडिलांनीच केला, पण ते सुद्धा मला कंटाळून गेले होते. कॉलेजमध्ये मी वेगवेगळ्या मुलांना बॉयफ्रेंड बनवत होते आणि त्यांच्याकडून खर्च करून घेत होते. पण काही काळानंतर माझे कॉलेज देखील बंद झाले आणि नोकरी कुठे भेटत नव्हती, म्हणून माझे हाल होऊ लागले. मला दररोज पार्टी करण्याची सवय होती. मी अधूनमधून पार्टीला जाऊन पीत देखील होते. अशाच व्यसनांमुळे मला पैशांची खूप गरज होती, म्हणून मी एका ढोंगी बाबाकडे गेले आणि त्याने मला सांगितले की तू जोपर्यंत नोकरीला लागत नाहीस तोपर्यंत तुझ्या लघुशंकेत स्वयंपाक करून लोकांना खाऊ घालत जा, म्हणजे तुझी काही दिवसांनी चांगली आर्थिक प्रगती होईल आणि तोपर्यंत मला दर महिन्याला 10,000 रुपये दे, कारण प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला मला भूताटकीची पूजा करावी लागेल. तो ढोंगी बाबा म्हणाला होता की तू जोपर्यंत लोकांना लघुशंकेत स्वयंपाक करून खाऊ घालशील तोपर्यंत तुझे हे कृत्य कोणालाही माहीत होणार नाही.
तुझे सुद्धा चांगले होईल. असे बोलून तो बाबा माझ्याकडून दर महिन्याला 10,000 रुपये घ्यायचा. मला त्या ढोंगी बाबावर खूप विश्वास होता, म्हणून मी असे करत होते. परत राणी म्हणाली की पियुष माझ्याच कॉलेजमध्ये होता, त्याची आणि माझी थोडी ओळख होती, म्हणून मी त्याच्यावर माझ्या नजरेची जादू फिरून या घरात स्वयंपाकीन म्हणून आले आणि असे कृत्य करू लागले. मला माफ करा. त्यानंतर मालकांनी त्या ढोंगी बाबाचा नंबर राणीकडून घेतला आणि कॉल करून पाहिला तर तो नंबर अस्तित्वातच नाही म्हणून सांगत होता. म्हणजे ढोंगी बाबा कुठेतरी फरार झाला होता. राणीचं असं विचित्र कृत्य पाहून तर मला तिच्या वागण्यावर खूपच दया आली होती. एवढी शिकलेली असताना देखील ती एवढ्या विचित्र अंधश्रद्धेच्या नादी लागून अशी वागली. मग राणीने पळत येऊन मालकाचे पाय धरले, पण माझे मालक तर खूपच रागीट स्वभावाचे होते. त्यांनी राणीला पोलिसांच्या ताब्यात दिले. एवढी शिकलेली राणीसुद्धा अंधश्रद्धेच्या नादी लागून पूर्ण वाया गेली होती. मग घरातील सर्व जणांना माहीत झाले की आपल्या आजाराचे नेमके कारण काय आहे. त्यामुळे सर्वांनीच डॉक्टरांकडे जाऊन चांगलीच 15 दिवसाची ट्रीटमेंट घेतली आणि उपचारानंतर सर्वजण सुखरूप घरी परतले. माझ्यामुळे मालकाच्या घरातील सर्वजणांना नवीन आयुष्य मिळालं होतं. मालक माझ्यावर खूप खुश झाले. मालकांनी माझ्यावर खुश होऊन मला चक्क 10 लाख रुपयांचा चेक दिला. मी त्यांना नको म्हणत होते, पण त्यांनी तो चेक माझ्या बँक अकाउंटवर ट्रान्सफर केला आणि त्यांच्याच कॉलेजमध्ये मला एका चांगल्या पगाराची नोकरी देखील लावून दिली. आता माझी आर्थिक परिस्थिती खूप चांगली झाली आणि मी माझे स्वतःचे घर देखील बांधले. गल्लीतच एका चहाच्या हॉटेलवाल्यावर माझे खूप प्रेम होते. तो खूप चांगला माणूस होता, म्हणून मी त्याच्याबरोबर लग्न केले आणि सुखाने राहू लागले. मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला ही कथा? आवडली तर लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.